मतदानापासून जनगणनेपर्यंतच्या कामाला जुंपलेल्या शिक्षकांच्या माथी आता आणखी एक काम मारण्यात येत आहे. केंद्राच्या स्वच्छ भारत मोहिमेचा भाग म्हणून ठाणे महानगरपालिकेनं आपल्या शाळांमधील शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या मदतीनं टमरेलमुक्ती सप्ताह सुरू केलाय. शाळेच्या परिसरामध्ये किती नागरिक स्वच्छतागृहांचा वापर करत नाहीत, किती जण उघड्यावरती शौचाला जातात याची पाहणी करण्यात येणार आहे आणि या अभियानाला प्रशासनानं वानर सेना असं नाव दिलेलं आहे. पालिका प्रशासनाच्या तोंडी आदेशानंतर शिक्षक संघटना आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहेत, तर हे काम राष्ट्रहिताचं असल्याचं पालिका प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
आदेशाचा निषेध करतो, कारण अनेक कामं शिक्षकांना शाळाबाह्य लादले जातात आणि शिक्षकांना कुठलीही पूर्वसूचना देत न देता ही कामं शिक्षकांवर लादली जातात. तर परीक्षा विद्यार्थ्यांचा ते अभ्यासक्रम पूर्ण करणार, परीक्षा घेणार की हे टमरेल घेऊन कुठे जातात, कोण कुठे बसतं हे नोंदणी करणार, हा चुकीचा आदेश आहे.